नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. तर आपल्यासोबत आहेत एक तरुण तडफदार काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते सुधाकररावजी धुळे साहेब आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की उमरखेड महागाव मतदारसंघाबद्दल जनतेच्या मनात काय आहे ते.
सध्या नमस्कार, मी सुधाकर धुळे बोलतो. सध्या मतदारसंघामध्ये परिवर्तनाची चर्चा चालू आहे. महाविकास आघाडीबद्दल यावेळी उमरखेड महागाव मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवार निवडून येणार. त्याचबरोबर स्थानिक व नवीन चेहऱ्याबद्दल लोकांमध्ये चर्चेचा कल आहे.
यावेळेस काँग्रेस बीजेपीची हॅट्रिक रोखणार की काँग्रेसच्या पराभवाची हॅट्रिक होणार, याबद्दलचे आपले मत काय आहे?
अतिशय महत्वाचा प्रश्न तुम्ही मला विचारलेला आहे. नवीन निष्ठावंताला उमेदवारी दिली तर 100% सांगतो की बीजेपीची हॅट्रिक रोखणार आणि जनतेच्या मनाविरुद्ध जर काँग्रेसने उमेदवार जर दिला तर काँग्रेसची पण पराजयाची, पराभवाची हॅट्रिक 100% होणार, हे कटू सत्य आहे.
काँग्रेस नवीन निष्ठावंत उमेदवाराला संधी देईल का?
अतिशय महत्वाचा, काँग्रेस पक्षश्रेष्ठीने दक्षता घेण्याचा हा विषय आहे. सततच्या उमेदवाराला जनता व कार्यकर्ते कदरलेले आहेत. त्यांच्या व्यतिरिक्त सुशिक्षित बेरोजगार व दुसरं कोणी सदाशिव वाटोरे किंवा त्या व्यतिरिक्त नवीन चेहरा कोणीही असो, त्यांना संधी दिली पाहिजे पक्षश्रेष्ठींनी. मी या मताचा
उमरखेड महागाव मतदारसंघामध्ये बाहेरून आलेल्या इच्छुक उमेदवाराला काँग्रेस विधानसभेची उमेदवारी देईल का?
हा प्रश्न इतका महत्वाचा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनुसार कोण्याही उमेदवाराला महाराष्ट्रामध्ये कुठूनही इलेक्शन लढवता येते, परंतु उमरखेड विधानसभा मतदारसंघामध्ये स्थानिकांना जनता प्राधान्य देईल. जनता बाहेरच्या उमेदवारांना नाकारणार हे 100% खरे आहे, कारण बाहेरचा उमेदवार हा जनतेच्या वेळीप्रसंगी कामा पडल याचं काही सांगता येत नाही. आणि मतदारसंघातील जे उमेदवार आहे त्यांच्या घरी जाऊन सुद्धा प्रश्न उपस्थित करू शकतात. त्यामुळे स्थानिक मतदारसंघातीलच उमेदवार निष्ठावंतांना तिकीट देण्यात काही हरकत नाही.
उमरखेडमधील जे काँग्रेस पक्ष आहे आणि ज्या काँग्रेस पक्षामध्ये जे अंतर्गत गटबाजी चाललेली आहे, त्या गटबाजीबद्दल आपण काय सांगाल?
तुम्ही जो हा प्रश्न माध्यमातून वास्तविकता समोर आणलेली आहे, हे अगदी बरोबर आहे. काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत गटबाजीमुळे येणारा उमेदवार व काँग्रेस पक्षाला नुकसानच होणार. गटबाजीमध्ये दोन्ही उमेदवार व पक्षाचं नुकसानच होणार. तरी पक्षश्रेष्ठींनी असा उमेदवार द्यावा की जे कोणी दोन्ही गटाचे सांभाळणाराला, त्यांच्या म्हणणे ऐकून घेणारा, त्यांची बाजू ऐकून घेणारा, अशा उमेदवाराला एकत्र बसून दोन्ही गटाचा तोडगा करणारा असा चाणक्य उमेदवार पक्षश्रेष्ठींनी देण्यात यावा, तरच काँग्रेस पक्षाचा विजय 100% खरा आहे.
धुळे साहेब, माझा तुम्हाला एक शेवटचा प्रश्न आहे की जे तुम्ही दिल्ली दरबारी राजीव गांधी जयंतीच्या निमित्तानं गेले होते आणि राजीव गांधी स्थळाला तुम्ही भेट देऊन आली, हे खरे आहे का?
तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे. मी राजीव गांधी जयंतीनिमित्त दिल्ली दरबारी 20 ऑगस्ट रोजी त्यांच्या जयंती दिनानिमित्त त्यांच्या समाधी स्थळाला भेट दिली आणि त्यांच्या समाधी स्थळावर माझी मी इच्छा प्रकट केली की माझ्या मतदारसंघामध्ये जे काय गटातटाचे राजकारण चालू आहे ते नष्ट होऊन एकोप्याचे, सलोख्याचे, सर्वांना संधी देणाऱ्यांचे सर्वांना संधी देण्याचे राजकारण राहावे याकरिता मी त्यांच्या चरणी माझी इच्छा व्यक्त केली आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटी दिल्ली कार्यालयाला भेट देऊन मी भेटीचे अपॉइंटमेंट अप्लिकेशन त्यांना दाखल केले. जेव्हा मला संधी पक्ष देतील अपॉइंटमेंटची, त्यावेळेस मी दिल्ली दरबारी पुन्हा एकदा जाऊन माझ्या मतदारसंघातील जे काय सध्या परिस्थिती चालू आहे त्याचा लेखाजोखा यांची पूर्णतः माहिती मी पक्षश्रेष्ठीसमोर मांडणार आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय बिरसा मुंडा.
तर माझ्यासोबत होते एक निष्ठावंत काँग्रेसचे कार्यकर्ते सुधाकरराव धुळे साहेब. तर धन्यवाद.
नमस्कार.
आमच्या चॅनलला तुम्ही जे मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद. मी पण तुमच्या चॅनलविषयी तुम्ही जे आमची मुलाखत देऊन जे आमचे विचार जनतेसमोर जे तुम्ही मांडले त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे.